लेकरू काय चीज आहे आणि समाज कशासाठी लागतो हे कधीच याचा विसर पडू देऊ नका. शेवटी या युगात कोणी कोणाचं नाही हे लक्षात असू द्या. इथं एकदा गरज भागली की कोणी कोणाला विचारत नाही. आमदार असेल, मंत्री असेल, खासदार असेल, कोणी पण असू द्या, त्याची एकदा गरज भागली तर पुन्हा आपल्याकडं कोणी येत नाही. म्हणून तुमचे लेकरं तुमचा खरा आयुष्याचा आधार आहे. आपल्या गावखेड्यात एक म्हण आहे बघा, म्हातारपणाला आधाराची काठी आपलं लेकरूच असतं. तुम्ही जर कधी दुःखात गेलात तर तुमच्या डोक्यावरून हात फिरायला, तुमच्या पाठीवरून हात फिरायला तुमचं पोरग किंवा पोरगीच येणार आहे, कोणता नेता येणार नाही. तुमच्यासाठी दुःखाचे आसरू कोणाच्या डोळ्यात येतील तर ते तुमच्या पोराचे किंवा पोरीचे येतील, हे मराठी कधी विसरू नका. म्हणून इतरांना हमेशा मोठं करण्यापेक्षा आपल्या लेकरा बाळाला कसं मोठं करता येईल याच्याकडे सगळ्यांनी लक्ष द्या. मला जर तुमच्या जीवावर मोठं व्हायचं असतं तर मी आतापर्यंत काहीही झालो असतो. फक्त या समाजाचे लेकरं अधिकारी झाले पाहिजेत, उच्च शिक्षणात गेले पाहिजेत म्हणून आणखीन एक इंच सुद्धा माग हटलो नाही आणि मरेपर्यंत हटणार सुद्धा नाही. तुम्ही इतक्या प्रचंड संख्येनं जमलात म्हणून तुम्हाला एक आठवण म्हणून सांगतो आणि हे पक्क लक्षात असू द्या, गावागावातले पहिले आपले मराठ्यातले भांडणं कमी करायचे. राजकारणासाठी कोणीही कोणावरती हात टाकायचा नाही. तुम्ही राजकारण अवश्य करा, पण वरच्यासारखं शिका. वरच्यानी काय केलंय माहिती आहे का? ज्या शिवसेनेचं आणि काँग्रेसचं कव्हाच जमत नव्हतं ते एका ताटात जेवते जात. ज्या राष्ट्रवादीचं आणि भाजपचं कव्हाच जमत नव्हतं ते एका ताटात जेवते, आणि त्यांच्यासाठी केल्यात आपण मारामाऱ्या. आता ते ज्यांच्यासाठी मारामाऱ्या केले तेच एका ताटात जेवायला लागले तर आता आपलं काय होणार? आपण लोकांसाठी घेतलेल्या दुश्मनाचं आता काय करायचं? म्हणून तुम्ही निवडणुका लढल्या, त्या ग्रामपंचायतच्या असो, जिल्हा परिषदच्या असो, पंधरा दिवसच राजकारण करायचं. त्याच्यानंतर गळ्यात हात टाकायचे आणि दोघांनी गळ्यात हात टाकून सकाळी रस्त्याने हिंडायचे. इतका विचार करायचा.